चला तर आज आपण बनवणार आहोत तोंडी लावायची मिरची. त्याच्यासाठी लागणार आहे हे ओलं खोबरं. ही कमी तिखट अशी पोपटी मिरची घेतलेली आहे, ती बघा कमी तिखट असते. आणि या मिरचीला अशी छोटी छोटी अशी कट करून घेऊया. तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जाणार ही मोहरी, मोहरीच्या नंतर जिरं, हिंग, नंतर ही कढीपत्त्याची पानं. आता आपण ह्या ज्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या पण ह्या मिरच्या थोड्याशा अशा ह्या तेलावर अशा मस्तपैकी अशा फ्राय करून घ्यायच्या. बघा कलर किती छान दिसतोय या मिरच्यांचा आणि सुगंध पण छान येतोय तडक्याचा, जिरं आणि मोहरीचा. सिंपल रेसिपी आहे, तुम्ही करून एकदा बघा. आता त्याच्यामध्ये जाणार थोडीशी अशी हळद, चवीपुरतं मीठ. आता 2 मिनिटांसाठी हा झाकण ठेवूया. हे बघा 2 मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये हे ओलं खोबरं आहे ते टाकून घेऊया. किंचित असं पाणी हाताने टाकायचं असं थोडंसं. आणि हे तुम्हाला लागत असेल तर थोडंसं असं अर्ध लिंबू टाकून घ्यायचं. परत एकदा असं फ्राय करून घ्यायचं. पाणी अजिबात टाकायचं नाही, अशी तेलावरच करायची ही मिरची. हे बघा मस्त अशी आपली तोंडी लावण्याची मिरची रेडी झालेली आहे. आता आपण तिला एका डिशमध्ये काढून घेऊया.